नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत मूर्ख स्वतःच आपला शत्रू बनतो. सुप्रबुद्ध कुष्ठाची कथा. राजगृहात सुप्रबुद्ध नावाचा एक महादरिद्री, दुःखी आणि असहाय्य कुष्ठ राहत होता. एके दिवशी तथागत वेळुवन विहारात विशाल परिषदेच्या मध्यभागी बसून धम्मोपदेश करीत होते. तेव्हा तोही तिथे गेला आणि एका बाजूस बसून उपदेश ग्रहण करू लागला. त्यामुळे ज्ञान उत्पन्न होऊन त्यास श्रोतापत्ती श्रोतापन्न प्राप्त झाले. शेवटी जेव्हा सर्व लोक गेले तेव्हा तो भगवानजवळ वंदना करून शरण आणि शील घेऊन नगराकडे जाऊ लागला. वाटेत एका सांडाने त्याला धडक देऊन ठार केले. या घटनेचे बुद्धाने केलेले स्पष्टीकरण असे होते. भिक्षूंनो, तो मागील जन्मी तगर शिक्खी प्रत्येक बुद्धास बघून त्यांच्यावर थुंकून कोण हा कुष्ठी जातो असे म्हणे. त्या कर्मविपाकामुळे तो कुष्ठ झाला. भिक्षूंनो, हे प्राणी स्वतः स्वतःकरिता कडू फळ देणारे कर्म करीत जीवन यापन करीत असतात. त्यानंतर ते ही गाथा म्हणाले. त्या गाथेचा अर्थ, दुर्बुद्धी मूर्ख स्वतः स्वतःच्या शत्रूप्रमाणे वागतात आणि पाप कर्म करीत असतात, ज्याचे फळ कडू असते. सार, पापी स्वतःचा शत्रू असतो. यापुढे पश्चाताप करावे लागणारे कर्म चांगले नव्हे. एका कृषकाची कथा. श्रावस्तीचा एक कृषक सकाळीच उठून आपल्या शेतात नांगर चालवीत होता. त्या शेतात रात्रीच्या वेळी चोरांनी नगरातून माल आणून वाटला होता. त्यापैकी हजाराची एक थैली पडली होती. त्या दिवशी आनंद स्थविराबरोबर तथागत तेथूनच जात होते. ती थैली पाहून ते म्हणाले, बघ आनंद, ह्या आशीविषास. तथागतांचे शब्द ऐकून थोड्याच वेळात त्यांना मारण्याच्या हेतूने तो तेथे गेला आणि हजाराची थैली पाहून ती आणून शेताच्या एका कोपऱ्यात गाडून ठेवली. त्याचवेळी गाववाले चोरांचा शोध घेत तेथे आले. गाडलेली थैली पाहून शेतकऱ्यास राजाकडे घेऊन गेले. राजाने त्याला फाशीची शिक्षा दिली. तो फासावर जाण्यासाठी जात असताना तथागतांनी सांगितलेले शब्द उच्चारत जात होता. जेव्हा राजाला हे कळले तेव्हा त्याची मुक्तता करून संध्याकाळी त्याच्याबरोबर तथागताकडे तो गेले. तथागतांनी राजास घडलेले सर्व सांगितले. जे काम केल्याने पश्चाताप करावा लागतो असे काम शहाण्या माणसाने करू नये. अधिक स्पष्ट करताना त्यांनी एक गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, जे केल्याने मनुष्याला पश्चाताप होतो, ज्याचे फळ आसवे गाळत रडत भोगावे लागते, ते कर्म चांगले नाही. सार, पश्चाताप होईल असे कृत्य करू नये.
यापुढील भागात आपण पाहणार आहोत पश्चाताप होत नाही ते कर्म चांगले. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.